डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी नंदुरबारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा. महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नंदुरबारमध्ये जाहीर सभा घेत आहेत. डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा नंदुरबारमध्ये येत असून भाजपाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. एक ते दीड लाख लोक या सभेला येतील असा विश्वास भाजपाच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. यासोबतच सभास्थळी सुरक्षेच्या दृष्टीने देखील उपाययोजना केल्या जात आहेत. नरेंद्र मोदींच्या सभेसाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी दिली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.